हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात एका व्हिडिओपासून मी करत आहे. तर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका व्हिडिओमध्ये. तर चला तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला चालू करूया. जरा बाहेरचा आवाज येत असेल कारण बाहेर पाऊस पडत आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही समजून घ्या. कारण मी ह्या व्हिडिओला तर व्हॉइस ओव्हर करू शकत नाही, कारण आता मला ह्या काही गोष्टी दाखवायच्या तुमच्यासोबत, त्यामुळे मी त्याला व्हॉइस ओव्हर काही करणार नाही आहे. तर मी मंगळवारी माझ्या घरी आली माझ्या मम्मीकडून. तर मंगळवारी येता येता आम्ही ठाण्यावरून आमची ट्रेन होती, तर ठाण्याला उतरलो आणि भरपूर दिवसापासून आहे ना मला बर्गर खायचा होता. एकतर आमच्या इथे तर बर्गर भेटत नाही आणि जरी तो भेटला तरी त्याला काही टेस्ट नसते, जसं की मुंबईला मॅकडी वगैरे आहे तशी टेस्ट नसते. त्यामुळे मी ठरवलं होतं यावेळी मी जर ट्रेन चुकल्या तरी चालतील, बऱ्याच ट्रेन आहेत गणपतीमुळे सोडलेल्या, त्यामुळे मी बर्गर खाणार आणि मगच इथे येणार. मग तिथे आम्ही दोघांनी एक एक खाल्ला, नाही त्यांनी एकच खाल्ला चिकनचा, मी दोन खाल्ले व्हेज तिथे आणि दोन दोन आम्ही पार्सलसुद्धा घेतले. म्हणजे असे टोटली 6 ते 7 बर्गर आम्ही घेतले तिथे. 500-600 रुपये बिल झालं, पण म्हटलं काहीही झालं तरी खायचंच असं. तर भरपूर असा पाऊस आलेला आहे मोठा आणि पाऊस आहे वाटतं अजूनही. मला असं काल परवाच्या उन्हावरून असं वाटलं की गेला म्हणून पाऊस, पण तसं बिलकुल काही नाही आहे, पाऊस आहे. तर असो, आता काही पाऊस जास्त पडला तरी पण चालेल. माझे बाप्पा आले सुद्धा नीट आणि गेले सुद्धा नीट, त्यामुळे काही आता टेन्शन नाही आहे मला, पाऊस कितीही पडला तरी चालेल. तर चला मी काय जी शॉपिंग केलेली आहे ना ती तुमच्यासोबत मी दाखवते. माझीच असणार आहे ती, दुसरी कोणाचीही नाही आहे. मग तेच तुम्हाला मी आता दाखवणार आहे. आणि आम्ही मस्तपैकी असं आहे ना, ह्यांना आवडलेला हा कुर्ता आहे ना, तो ह्यांना आवडलेला. मी ॲक्च्युली चिकन करीमध्ये बघत होती आणि वेगळ्या कलरचा बघत होती, पण हा ह्यांना भरपूर आवडला म्हणून मी हा घेतलेला आहे. तर कसा आहे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हा येल्लो आहे आणि त्याच्यामध्ये आहे ना असे हे सर्कलमध्ये आहे ना 3 ते 4 कलर आहेत आणि खूप छान आहे हा, खूप म्हणजे खूपच मस्त आहे. तर कसं आहे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. खूप मस्त आहे आणि मी काही सिवलेस घेत नाही आता, कसं आपलं ते म्हणजे चांगलं वाटणार नाही, ते लग्न झालं आहे त्यामुळे मी पण जास्त काही त्या भानगडीत पडत नाही. आणि ह्याचे हात एवढे आहेत, तर ह्याला करीन मी अल्टर, अजून टाईम आहे. आता घालायचं तर काही योग नाही आहे आणि आता घालू पण शकत नाही. तर जेव्हा घालायचं असेल तेव्हा काही घरातच मशीन आहे, कधीही अल्टर केलं तरी पण चालतं. आणि अशी एक घेतलेली आहे मला यांनी सुंदर अशी बॅग. ही आहे ना आम्ही जास्त काही बघितलंच नव्हतं, रस्त्यालाच असं स्टॉल होतं आणि जिथे आहे ना ह्यांना ते पहिल्यांदाच म्हणजे बघितल्या बघितलं आवडलं. ह्यांनी जास्त काही बघितलं पण नाही ना, कलर बघितला ना व्हरायटी बघितल्या. खूप मस्त आहे ही, बघू शकता तुम्ही.
ही अशी छोटी साईज पण आहे आणि ह्याला वन साईड घ्यायला मोठे बेल्टसुद्धा आहेत. मी तुम्हाला दाखवते एकदा खोलून. खूप छान आहे, मला तरी भरपूर आवडली ही. हे बघू शकता, हा असा बेल्टसुद्धा आहे. मी पण आता फर्स्ट टाईमच बघितला, कारण मी सुद्धा तिथे उघडून बघितला नव्हता. तर मस्त आहे ही, बघू शकता. म्हणजे ही कशावरही आपण घेऊ शकतो, साडीवरती म्हणा, ड्रेसवर म्हणा किंवा जीन्सवर म्हणा, सगळ्या गोष्टींवरती आपण घेऊ शकतो. अशातली तर माझ्याकडे अजून वापरण्यामध्ये दोन आहे. ही पण त्यांनीच घेतलेली आहे त्यांच्या चॉईसची, आणि ती दुसरी आहे जी आता मी आवडते, जी लास्ट व्हिडिओ मी त्याचा केला होता ना, तीसुद्धा त्यांनी त्यांच्या चॉईसची आणली होती. त्यात माझं काही नव्हतं, माझी आवड निवड त्यांना जी आवडली ती त्यांनी आणली होती. आणि हा पण कुर्ता जो त्यांना आवडला तोच मी घेतला. माहीत नाही का, पण त्यांनी येल्लो कलर माझ्यासाठी फार आवडतो म्हणून ते येल्लोच घेत असतात. तर ह्याला मी अल्टर केल्यावरती घालून तुम्हाला नक्कीच दाखवीन. तर कसा आहे हा कुर्ता आणि बॅग मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि अजून मी काही काही गोष्टी घेतलेल्या आहेत, ते म्हणजे टॉवेल घेतलेले आहेत कॉटनचे आम्हा दोघांसाठी एक एक, आणि ब्लँकेट घेतलेली आहे डबल बेडची, ती पण खूप मस्त आहे ब्लँकेट. ब्राऊन कलर, सॉरी ग्रे कलरमध्ये भेटलेली आहे, 350 रुपयाला दिली, स्वस्त भेटली म्हणून घेतली मी. आणि खूप सुंदर आहे, तिची क्वालिटी पण एकदम भन्नाट आहे. ती मी आता बेडमध्ये ठेवलेली आहे सध्या. तर जेव्हा मी ते बेड ओपन करीन ना तेव्हा मी तुम्हाला ती नक्कीच दाखवेन. ब्लँकेट खूप सुंदर आहे ती, आणि मी ते ठाण्यावरून सगळी शॉपिंग केलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, आणि बॅग आवडली का, आणि हा कुर्ता पण कसा वाटतो मला नक्कीच सांगा. तर आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या आणि शेअरसुद्धा नक्की करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील. चला तर मग हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.